नामांकित मोबाईल कंपनीचा लोगो वापरत सुट्टे पार्ट विक्री करणाऱ्या मोबाईल विक्रेत्यांवर छापे टाकण्यात आले. गुन्हे शाखा युनिट 1च्या पथकाने ही कारवाई केली. चार दुकानातून 7,17,000चा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी सरकारवाडा पोलीस ठाण्यात कॉपीराईट कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेली माहिती आणि कुंदन बोलोशे यांनी दिलेल्या तक्रारीनुसार MG रोडवरील मनीष टेलिकॉम, ओम साई मोबाईल, मातोश्री मोबाईल, मा अंबे मोबाईल या दुकानात नामांकित कंपनीच्या नावाच्या लोगोचा वापर करत बनावट स्पेअर पार्ट विक्री केली जात असल्याची तक्रार दिली. गुन्हे शाखेच्या पथकाने दुकानावर छापे टाकत लोगो असलेले साहित्य जप्त केले. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 1चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस हवालदार रमेश कोळी, देविदास ठाकरे, शरद सोनवणे, पोलीस अंमलदार जगेश्वर बोरसे, अप्पा पानवळ, मुख्तार शेख, नितीन जगताप, राम बर्डे, समाधान पवार आदींनी कारवाई केलेली आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.